राधानगरी तालुक्यात विविध संस्था, प्राथमिक शाळा, high school, English medium school तसंच ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचं गायन केलं तसंच लेझिम आणि कवायतींची प्रात्यक्षिकं सादर केली. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायत प्रांगणामध्ये सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ आणि प्राथमिक शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचं गायन केलं तसंच विविध खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली. Girls high school and junior कॉलेजच्या वतीनं संस्थेचे संचालक, ग्रामपंचायतचे सदस्य संदीप चरापले यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनींनी कवायतीची प्रात्यक्षिकं सादर केली. शाळेतील क्रीडा महोत्सवात विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा संचालक मंडळाच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कुरुकली ग्रामपंचायतीच्या वतीनं सेवानिवृत्त सुभेदार अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी सरपंच रोहित पाटील, उपसरपंच दीपाली पाटील यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान प्राथमिक शाळेत शालेय कमिटीचे अध्यक्ष किरण पाटील, चंद्रकांत पाटील यांच्यासह शाळा कमिटीचे सदस्य, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नागरिक बापू कृष्णा पाटील यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. दरम्यान धामोड सह्याद्री हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या प्रशालेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शाळेनं पारंपरिक खेळाचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं लेझिम, दानपट्टा खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली. संस्थेच्या ज्येष्ठ संचालकांच्या हस्ते ध्वजावतरण झालं. यावेळी चेअरमन जयसिंग खामकर, सदाशिव गुंड, दिग्विजय खामकर, प्राचार्य चौगुले यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.